भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. जे कोणी भरत प्रेमासी नमन करुणी वेगेसी, सांगावया राम कथेसी, प्रेम कपीसी अनिवार्य.
ग्रंथकर्ते संत एकनाथ महाराज सांगतात, मायबापांनो, संत सज्जनांनो, पवित्र अशी रामकथा आणि गंगाखेड परिसर पवित्र आहे, कारण प्रत्येक गावात रामायण आहे. आणि पोखर्णी गावामध्ये आज ही दुसरी वेळ आहे सेवा करण्याची. बालकांडाच्या संगतीला एक वेळेस आलो होतो आणि त्यानंतर आज. कारण बघा, ज्या ठिकाणी श्रोत्याच्या अंतकरणामध्ये रामकथा श्रवणाबद्दल प्रेम आहे, त्यावेळेस मग वेळ कितीही अडचणीची असो, त्या प्रेमाला प्रतिसाद देणं श्रीराम भक्ताचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याला हनुमानजी जागले. हनुमंतानं भरताचं प्रेम बघितलं, नमन करोनी वेगेसी. भरतजींना नमस्कार केला आणि हनुमानजी त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूंची कथा. हे बघा, दररोज प्रत्येक गावामध्ये रामायण ऐकणारा मुख्य श्रोता हा सहाव्या अध्यायाचा वक्ता आहे. कोण आहे? वक्ता आहे. ब्रह्मपत्रामध्ये लक्ष्मणजी वाचक आहे, रामचंद्र प्रभू श्रोता आहे आणि ब्रह्मदेव वक्ता आहे. आणि इथं हनुमानजी स्वतः वक्ता आहे, कारण भरतासारखा श्रोता पाहिजे. कसला श्रोता पाहिजे? भरतासारखा. कसा? जो रामकथेशिवाय क्षणभर सुद्धा राहत नाही. पण सांगत असताना काय म्हणू लागला? भजना अधम मी एक. मला त्या ठिकाणी रामकथा सांगा, याबद्दलच प्रेम बघितलं. हनुमानजी त्या ठिकाणी रामकथा सांगण्यासाठी सुरुवात करतायत.
आम्हा जगे रामरूप देखला, भरत उल्लंघना केवी घर.
हे बघा, श्रोत्याच्या अंतःकरणामध्ये रामकथा ऐकण्याची आस्था पाहिजे, जिज्ञासा पाहिजे आणि वक्त्याच्या अंतःकरणामध्ये रामकथेबद्दल प्रेम पाहिजे. रामकथेचा विस्तार करण्याची प्रवृत्ती पाहिजे. वक्त्याच्या मनाचा निश्चय काय पाहिजे? रामायण सांगणाऱ्यांनी ही ओवी पाठ करा आणि या ओवीला अनुलक्षून जीवन जगा. आम्हा निश्चय म्हणे, आमच्या मनाचा निश्चय काय आहे? काय आहे हो? जगी रामरूप देखणे. स्वतः राम अनुभवायचा आहे आणि जगामध्ये प्रत्येकामध्ये राम पाहायचा आहे आणि प्रत्येकाला राम द्यायचा आहे. राम देण्यासाठी निघालेला पैसा घेण्याच्या नादात कथा ऐक सांगण्यापासून थांबत नाही. गोष्ट लक्षात घ्या, रामायणाच्या वक्त्यानं राम देण्यासाठी घराच्या बाहेर पडावं आणि राम तो देऊ शकतो जो राम स्वतः अनुभवतोय. आणि हनुमंताच्या अंतःकरणाचा निश्चय राम स्वयं अनुभवणे आणि स्वतः अनुभवलेला राम जगाला देण्यासाठी जो निघतो त्यांना रामायण सांगावं. पैसे गोळा करण्यासाठी आणि लौकिक मिळवण्यासाठी रामकथेचा वापर करण्याच्या भानगडीत पडू नका. या ठिकाणी हनुमानजींचा जो अंतःकरणाचा निश्चय आहे, अशा पद्धतीच्या निश्चयानं भरतजींना रामकथा सांगण्यासाठी उल्हास.
बंधू धाकटा रामाचा तोही आम्हाला सखा. घेऊन गोळ्याची वाटा लावीन कथेचा तुला.
बंधू धाकटा रामाचा, खूप उंच वाचायला, उंच वाचायला अडचण नाही, उंच वाचायसारखा प्रसंग नाही. बंधू धाकटा रामाचा आणि तोही आम्हा राम साचा.
हा भरत हा कुणाचा भाऊ आहे? रामाचा आहे. आणि जो रामाचा आहे, गोष्ट लक्षात घ्या, मग भाऊ असेल, बाप असेल, मुलगा असेल, लेकरू असेल, जनावर असेल, कुणाचं पाहिजे? रामाचं पाहिजे. आणि तुम्ही आम्ही कुणाचे? रामाचेच आहेत. काय घेतो आपण? राम राम घेतो, राम राम देतो, राम राम ऐकतो, राम राम बोलतो. त्यामुळे तोही आम्हा राम साचा. म्हणून पंढरीच्या लोका आणि पाया पडे जन एकमेका. मग त्याचा उल्लंघन करायचंच नाही. हा वारकरी संप्रदायाचा सिद्धांत आहे. कारण वारकरी संप्रदायानं भक्तीची वाट कुणाला विचारली? काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. आणि आपल्या संप्रदायाचं मुख्य अधिष्ठान हनुमानजी, आणि ते म्हणू लागले जे रामाचं आहे ते आम्हाला रामा समान आहे आणि त्याची आज्ञा उल्लंघन करणं शक्य नाही, मी करणार नाही, कारण तो रामाचं विचारतोय. कुणाचं विचारतोय? रामाचं विचारतोय. आणि रामाचं ऐकणं, रामाचं वाचणं, रामाचं सांगणं हा आमचा निश्चय आहे. त्यामुळं लावीन कथेचा अन्वय.
भरताएक सावधान, चित्रकुटी रघुनंदन, देऊनी तुम्हासी समाधान, पुढारे गमन मांडिले.
आणि कथा सांगायला सुरुवात केली, कारण दोन संत मिळाल्यानंतर उद्या रामायण सांगू म्हणत नसतात, लगेच चालू करत असतात. लगेच चालू केलं आणि वेळेचं सुद्धा अनुसंधान राखलं पाहिजे, कारण कथा गोड वाटते पण संयोजकाला वेळेची अडचण असते. त्यांना सगळ्यांना सांभाळून कार्यक्रम पूर्ण करायचा असतो. त्यामुळे वक्त्यानं भान ठेवलं पाहिजे. मग हनुमंतानं विचार केला, बालकांडापासून सांगण्यापेक्षा भरताला जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत माहितीच आहे, तिथून पुढचं सांगू. तुम्हाला चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी समाधान दिलं आणि रामचंद्र प्रभू पुढे निघाले.
घेऊन अगस्तीची भेटी, सांगून या प्रिय गोष्टी, शरभ जगजेती उठा उठी उतरिला.
तुम्हाला समाधान दिलं, तुम्हाला अयोध्येला पाठवलं, अगस्ती ऋषींची भेट घेतली, गुह्य गोष्ट केली. गुह्य गोष्ट कोणती आहे? राक्षस कशी मारायची याची सर्व विद्या अस्त्र रामचंद्र प्रभूंनी घेतली. अगस्तींचं दर्शन घेतलं, पुढे निघाले, शरभंग ऋषीचा उद्धार केला.
सीतेला त्या ठिकाणी उचलण्याचा प्रयत्न केला, दोन्ही हात कापले, खतम केला.
जटायुषी सख्या पडिले पंचवटीसी राया समोर भडकल्या राखण ठेविले.
जटायू
सोबत मैत्री झाली, पंचवटीच्या ठिकाणी सुंदर आश्रम केला.
करी पावन विरासी सौमित्र मारिले शबराशी मनगा माता होय त्याची लक्ष्मणाशी छळू आली.
पण विहार करत असताना लक्ष्मणाच्या हाताने शंबर नावाचा मारला गेला, शंबर मेला, त्याची आई शूर्पणखा छळ करण्यासाठी आले.
सौमित्र केले विज्ञान सगळे दिले नाकदान कर जना गेली शरण राम लक्ष्मण मारावया.
होय, सूक्ष्म निरीक्षण लक्षात घ्या. रामाचा कुणी असेल तर पाया पडावं आणि रावणाचं कुणी असेल तर नाक कापावं. काय कापावं? रावणाची बहीण दिसली, रामाचा भक्त असणाऱ्या लक्ष्मणानं ओळखली, नाक कापलं, भुक्त केली, पाठवली.
14,000 लक्ष्मण त्रिशरा आणि कर दुसरे निर्माण भक्तनी आपण दारुण रंग करू आले.
ती त्रिशरा खरदूषणाकडे गेली, ते कैवाराला आले. राम लक्ष्मणाने 14,000 राक्षसांसहित संपवले.
एकले राम पदा मारिला लागता. मुक्त करोनिया जनस्थानात द्विजा दान दिदले.
एकट्या रामानं 14,000 राक्षसांसहित खरदूषण त्रिशरा मारलं, जनस्थान मुक्त केलं, ब्राह्मणांना दान दिलं.
आई कोण्या ते माता कळमणी लंकाला तशी नाला तुला नार्थ करू आला.
शूर्पणखा रावणापाशी गेली, रावणाच्या लक्षात आलं समोर जाण्याची आपली लायकी नाही, छळण करण्यासाठी आला.
मृगवेष त्याला मारितासी देखता सीता उल्हासी तो त्या मागे काकोरीसी श्रीराम त्यासी मारू गेला.
रावणानं मामाला हरणाचं रूप दिलं, हरण सोन्याचं होतं. सीतेला आनंद झाला. सीतेनं रामचंद्र प्रभूंना चोरीची मागणी केली, राम मारायला गेले.
मायेचा मृग घे बाहेर राम काढून नेला दुरी.
वा वा.
जटायू तरू गेला वनांतरी, सीता सुंदरी एकली.
माय बापा, कोणतं हरण आलं? मायेचं हरण आलं. आणि जगामध्ये मायेचं हरण कुणाला सापडलं? सापडले का? रामानं मायेचं हरण मारायला गेले, पण सीतेपासून हरणानं कुणाला दूर केलं? रामाला दूर केलं. कारण माया भगवंताचं आणि भक्ताचं अंतर वाढवते आणि भक्ताला रावणाच्या कैदमध्ये टाकते. कुणाच्या? रावणाच्या. त्यामुळं भक्तानं लक्ष्मणाच्या संगतीत राहावं. काल एक दलिंदर बोललं बघा, राम मांसाहार करतात, बरोबर आहे? काल एक दलिंदर बोललं, त्या दलिंद्रानं रामायण कधी ऐकलं? त्याची काय चूक आहे? ते नालायक मालक त्याचा, आणि नालायक मालकाच्या दावणीला बांधलेलं भिकारी कुत्र. आणि कुत्र्याचा गुणधर्म, कुत्र्याचा धर्म एकच असतो, तो म्हणजे कुटका. कुत्र्याला कुटका टाकला की ते बापाच्या सुद्धा अंगावर येतं. मालकानं सांगितलं, बरोबर आहे? मी हे सगळं का सांगतोय मायबापांनो, लक्षात घ्या. मन म्हणजे मृग. कोण? मन म्हणजे मृग. आणि लक्ष्मणानं पंचवटीच्या ठिकाणी जे मारलं ते रामचंद्र प्रभूंपासून दूर जाणाऱ्या मनाला बाण मारला आणि रामरूपी सेवेच्या यज्ञात आहुती दिली. हे भावार्थ आहे, यथार्थ नाही आहे. गोष्ट लक्षात येते का? मन हे मृग आहे, वाऱ्यासारखं कठीण आहे. भगवद्गीतेमध्ये अर्जुन भगवंताला विचारतो, वाऱ्यासारखं हे मन आहे, कसं काबूत ठेवायचं? त्याचं एक सूत्र आहे, लक्ष्मणाच्या संगतीत राहायचं. लक्ष्मणाचं लक्ष कुणावर आहे? मनावर लक्ष असणारा लक्ष्मण रामापासून दूर जाणाऱ्या बाणाला म्हणजेच जीवाला राम भजनात आणतो. म्हणून संताचे संगती मनोमार्ग गती. या ठिकाणी ओवी सांगतेय, मायेच्या मृगानं राम बाहेर नेला आणि गाठ कुणाशी पडली? रावणाशी पडते. म्हणून माय बापांनो, लक्ष्मणावर संदेह करायचा नाही, लक्ष्मणाची संगत सोडायची नाही, रामाचं चिंतनापासून दूर व्हायचं नाही, मायेच्या मृगाची अभिलाषा करायची नाही.
लक्षण ठेविला लक्ष्मण ऐकोनी माया मृग वचना त्याचे करोनिया छळना दिला दवडोनी सीतेन.
होय, दिला दवडोनी सीतेने. अहो, संप्रदाय काय सांगतो? काय सांगतो संप्रदाय? संताची पायी हा माझा विश्वास. परंतु झालं उलट. मायेच्या मृगाच्या शब्दावर विश्वास ठेवला, संतावर शंका केली. परिणाम उलटा आहे. संतावर विश्वास ठेवला तर राम मिळतो, संतावर शंका घेतली तर रावण मिळतो. सीतेनं कुणावर विश्वास ठेवला? मायेच्या हरणावर. म्हणून माया आहे हे सगळं जग. मायेवर विश्वास न ठेवता विश्वास कुणावर ठेवावा? संतावर ठेवावा. म्हणून आज टीव्हीवर बरेच भुकणारे आहेत बरं धर्मावर. त्यांचा अभ्यास तर नसतो, पण भुकल्याशिवाय शांत बसत नाही. आणि लोक रामायणाला न येता टीव्ही ऐकतात. त्यांचं खरं वाटण्याची शक्यता निर्माण होते. आता मग मी बोलत असताना नाव घेतलं नाही, बरोबर बोललो, ज्याला बोलायचं त्यालाच बोललो, पण नाव घेतलं नाही. का घेतलं नाही माहिती का? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. दलिंद्रांची नावं घेऊन वाचन खराब करायचे. असं या ठिकाणी सांगताय, मायावी हरणावर विश्वास ठेवला, लक्ष्मणावर त्या ठिकाणी तीक्ष्ण शब्दाचा प्रहार केला आणि रावणाला सापडली.
रावण येवानी कपट करी हरदी जानकी सुंदरी, जटायू धावला धडकरी त्यासी मारी रावणा.
होय, रावणच येतो. संतावर जर आशंका केली, मायेच्या गोष्टीवर जर विश्वास ठेवला तर गाठ कुणाशी पडते? रावणाची. रावणानं आल्याबरोबर काय केलं? अपहरण केलं. परंतु कीव कुणाला येते? बुडत हे जन देखवेना डोळा. जटायू रामाचा भक्त आहे, देह कष्टविती, माझं काय होईल याचा विचार केला नाही. त्रिभुवन ज्याला घाबरत अशा भयंकर गुंड असणाऱ्या रावणासोबत बिनधास्त वैर घेतलं. कुणासाठी हे महत्वाचं आहे. तुम्ही आम्ही प्रत्येक गोष्ट करत असताना बाबा त्याच्या काय नादी लागायचं? अरे तू कुणाचा आहे? तू रामाचा आहे ना, मग कुणाच्या बापाला द्यायची गरज नाही. रावणाचं नरड धरल्याशिवाय राम नाही, त्याला जटायू म्हणावं.
रामाला धावून तवा जटायुषी होता प्राणोत्तम दोन्ही त्याचे उतरण पुढे आपणाचा दिला.
आणि मग त्या ठिकाणी जटायूचं प्राणोत्क्रमण झालं. प्रभूंनी त्याला आशीर्वाद दिला, वैकुंठाला पाठवलं.
हात पाया विराम म्हणल्या राम निर्वाणे दिला पाठविला वैकुंठा.
जे आले ते मारला.
पंपाती माविरा निगरे वेंगलवान गोविंद राम भाग्य थोर मोठे.
पंपा तीरावरती आमची गाठ पडली तेव्हा सुग्रीव.
आणि सुग्रीव चाल राजा हिरोनी भरतरी आबा घाबरून बाहेर राजा करी किष्किंधा.
वाईट सुग्रीवाचं वैर होतं, आम्हाला बाहेर घातलं होतं आणि तो राज्य करू लागला.